हिरव्या मिरचीचं लोणचं वर्षभर टिकण्यासाठी बारीक छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स सहित आज आपण रेसिपी बघतोय. मी इथं हिरव्या मिरच्या घेतलेत आणि ह्या हिरव्या मिरच्या व्यवस्थित स्वच्छ धुवून अशा घेतलेल्या आहेत. आता या पूर्णपणे कोरड्या करून घ्यायच्या. तर या मिरच्या काय करायचं, एका कपड्यावर पसरवायच्या, पाणी निथळेल त्याचं, आणि प्रत्येक मिरची असं व्यवस्थित पुसून घ्यायची. अजिबात याच्यात पाण्याचा अंश राहता कामा नये, कारण पाणी मग आपल्याकडून हे वरून पाणी म्हटल्यानंतर ना बुरशी लवकर यायला बघते आणि ह्याच्या अंगचं पाणी जे यातलं मॉइश्चर आहे ते मिठामुळे आपोआप येतं आणि ते मुरण्यासाठी मदत होतं. पण असं आपल्याकडून जर पाणी राहिलं तर लवकर बुरशी होते. त्यामुळे आपण काय करायचं, थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण प्रत्येक मिरची अशी व्यवस्थित पुसून घ्यायची, कारण की वर्षभर आपल्याला हे लोणचं टिकवायचं आहे. तर या पद्धतीनं मी करून घेते. आता आपण काय करायचं, मिरची मधोमध कट करायची या पद्धतीने. आणि एवढी मिरची जर लांबट म्हणजे भरपूर जर लांब असेल तर सरळ काय करायचं, एकात दोन असे हे भाग करायचे, म्हणजे खायला पण सोपी होते आणि वाढताना पण ती वाया जात नाही. त्या पद्धतीने आपण काय करायचं, आणि मुरायला पण मसाला आत शिरायला पण भरपूर मदत होते असे अर्धे भाग केल्यानंतर. या पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या करून घेतोय. आता मिरचीच्या लोणच्याचा मसाला आपण तयार करून घेऊया. हे आता लसूण पाकळ्या सोलून घेतल्या, आपण फोडणी करून टाकणार आहे. आणि त्याचबरोबर ही मोहरीची डाळ, आणि ही मोहरीची डाळ अशीच टाकूया. मोहरी, जिरे आणि तुम्हाला जर मेथ्या आवडत असतील तर तुम्ही थोड्याशा मेथ्या ॲड केलं तरी चालेल. तर आता हे मोहरी अर्धा जवळजवळ मोठ्या चमच्यानं चार ते पाच चमचे ही मोहरी आहे. जिरेही तेवढेच घेतलेत मी, कारण आपल्या मिरच्या अर्धा किलो मिरच्या आहेत. अर्धा किलो मिरच्याच्या प्रमाणात हे चार ते पाच मोठे चमचे आपण पोहे खातो त्या चमच्यानं हे जिरे आणि मोहरी घेतलेली आहे. आणि त्याच प्रमाणात मी ही डाळ पण तेवढीच घेतलेली आहे. चवीनुसार मीठ कम, मीठ जास्त झालं तरी हरकत नाही, त्यामुळे इथं मी मोठे तीन चमचे मीठ घेतलं आहे आणि हळद मोठे दोन चमचे. तर आता ही जिरे आणि मोहरी जी आहे ते आपण काय करूया, ह्याची भरड भरड वाटायची, एकदम फाईन पावडर पण करू नका, भरड वाटून घेऊया.
आता ही तुम्ही बघू शकताय जिरे मोहरीची ही भरड अशी ही मी करून घेतली. थोडीशी ओबडधोबड पावडर करून घेऊया, पूर्ण अति फाईन पावडर फॉर्ममध्ये करून घेऊ नका. आता इथं मी पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याची पण असं ओबडधोबड ते वाटून घेऊया. मी इथं एक मोठे चार चमचे म्हणजे पोह्याच्या चमच्यानं आठ चमचे म्हटलं तरी चालेल किंवा अर्धा कप इथं तेल गरम करत ठेवले. आता त्यात आपण काय करूया, वाटून घेतलेलं हे लसूण हे काय थोडंसं याचा रंग बदलून घ्यायचा. आणि आता हे मी गॅस ऑफ करते आणि कढई उतरवून घ्यायची. आता आता काय करायचं, या तेलात आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे जिरे मोहरी ते घालायचं. ही मोहरीची डाळ, त्याचबरोबर ही हळद आणि मीठ. मीठ मला इथं थोडंसं कमी वाटतंय, आणखीन थोडंसं मी ॲड करते आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे या मसाल्यांना सुद्धा या गरम तेलाचा छान चटका बसेल. आणि कढई गरम असल्यामुळं हे सुद्धा थोडं रोस्ट होऊन निघतील, कच्चेपणा यांच्यात राहणार नाही. पूर्ण कढई गॅसवर असताना हे मसाले घातलं तर हळद पटकन जळायला बघते, त्यामुळे ही टिप तुमच्यासाठी छान आहे. कढई खाली उतरवायची, सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करायचे. मी आणखीन थोडंसं मीठ ॲड करते कारण मला कमी वाटतं एवढ्या अर्धा किलो मिरच्यांसाठी. आता हे अजून मी आधी जितकं घेतलं होतं तेवढंच मीठ आपण ॲड करूया, कारण की लोणचं कोणतंही लोणचं असू दे, मुरण्याची जी क्रिया असते ती फक्त मिठावरच असते आणि टिकण्याची जी प्रोसेस असते ती पण मिठावरच अवलंबून असते. तर हे आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता आपण काय करायचं, व्हिनेगरचं व्हिनेगरच्या बॉटलचं जे झाकण असतं की नाही, एवढं हे व्हिनेगर ॲड करायचं. तुमच्याकडे जर व्हिनेगर नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस यात पिळला तरी चालेल. आता व्हिनेगर कशासाठी, तर वर्षभर छान टिकावं आणि बुरशी येऊ नये म्हणून हे व्हिनेगर. आणि त्याचबरोबर जी मिरची आहे की नाही एकदम मऊ पडणार नाही.
तिचा जो मिरचीची वरची जी साल आहे ती व्यवस्थित ताट राहावी, म्हणजे घट्ट तशीच राहावी म्हणून व्हिनेगर उपयुक्त आहे. तर आता आपण काय करायचं, ॲज it is ठेवण्यासाठी व्हिनेगर उपयुक्त होतं. मग आता आता काय करायच्या, एक थोड्या थोड्याशा एक आठ दहा आठ दहा मिरच्या यात घालायचं. आणि जर समजा तुम्हाला हे असं तुम्ही जर भरू शकत असाल तर हे या पद्धतीने भरायचं, साईडला करायचं, हे या पद्धतीने भरायचं असं. आणि तुम्ही जरी असं भरला ना, आपण बरणीत घातल्यानंतर ना ते आपोआप गळायला चालू होतं आहे मुरताना. त्यामुळं मग असं करायचं, एक आठ दहा आठ दहा मिरच्या घ्यायच्या आणि त्याला असं भरायचं. बघू शकताय तुम्ही, थोडासा कॅमेरा जवळून दाखवू का. ही मिरची ह्या मसाल्यासोबत त्याचे दोन्ही भाग बुडवायचे, म्हणजे आपोआप त्यात मसाला जातो. आता हे तुम्ही बघू शकता, या सगळ्या मिरच्यांना मसाला भरलेला आहे. तर आता असंच मी आठ दहा आठ दहा मिरच्या यात टाकते आणि सगळ्या मिरच्या करून घ्यायचं. आणि जर समजा उरला मसाला तर यातच पूर्ण त्या मसाला त्या मिरच्यांना हे मसाला लावून घ्यायचं आणि तेलामुळं पण छान टिकून राहतं. हे मिरचीचं लोणचं आपलं तयार आहे, मसाला छान भरून. आता आपण एका बरणीत काढून घेऊया आणि छान एका आठवड्याभरात मस्त असं मुरतं, मग खायला सुरुवात करायची. तर हे उन्हाळी कामं वर्षभराचे आपलं हिरव्या मिरचीचं लोणचं तयार आहे. आता हे बरणीत घातलं आहे आपण आणि बरणी व्यवस्थित स्वच्छ पुसून हे झाकण लावून ठेवायची. रोजच्या खाण्यासाठी छोट्या बरणीत आपण घेतलं तरी चालेल, म्हणजे सारखं सारखं मोठी बरणी उघडावं लागू नये. तर आता हे आपलं लोणचं तयार आहे, मस्तपैकी दिसतंय, टेम्पटिंग असं हिरव्या मिरचीचं लोणचं तयार तयार आहे आपलं हे मिरचीचं लोणचं. मी दोन बरण्यांमध्ये ट्रान्सफर केले. अर्धा किलो मिरचीचा मी सगळं व्यवस्थित प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे, तर नक्की करून बघा आणि छान कमेंट्स टाका. Thank you.